नमस्कार मित्रांनो, CENTERSPOTच्या या भागामध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज एक भन्नाट कथा घेऊन येतोय मी तुमच्यापुढे आणि ही काल्पनिक कथा नाही आहे, ही एक सत्यकथा आहे, इतिहासातली एक सत्यकथा आहे. आणि आपल्या दुर्दैवानी, आपल्या marathi माणसांच्या दुर्दैवानी ही कथा फार थोड्या लोकांना माहिती असणार आहे. ही सत्य गोष्ट फार थोड्या लोकांना माहीत असणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे. हर्षद सरपोतदार म्हणून एक आहेत, त्यांनी लिहिलेल्या एका दीर्घ लेखाचा एक संक्षिप्त भाग आहे. Europe गाजवणारा marathi माणूस abbe faria या नावाचा तो लेख आहे. तो लेख माझ्या वाचनात आला आणि मला असं वाटतं की CENTERSPOTच्या सगळ्या प्रेक्षकांच्यासाठी ही माहिती त्यांना जाणून घेण्यात नक्कीच इंटरेस्ट वाटेल. एक marathi व्यक्ती म्हणून, एक भारतीय व्यक्ती म्हणून निश्चितपणे अभिमान वाटावा अशी गोष्ट आहे या व्यक्तींनी करून दाखवलेली आणि भन्नाट कामगिरी आहे त्यांची. म्हणजे एक व्यक्ती काय काय करू शकतो. मी जास्त काही सांगणार नाही तुम्हाला, तो मी लेखच वाचून दाखवतो आणि तुम्हालाच लक्षात येईल की ही मला कथा तुमच्यापुढे का सादर करावीशी वाटली. ह्याला आपण कथा म्हणूयाच नको, ही एक सत्य घटना, एक ऐतिहासिक संदर्भ, ऐतिहासिक माहिती. Europe गाजवणारा marathi माणूस abbe faria, लेखक हर्षद सरपोतदार. दीर्घ लेखाचा हा संक्षिप्त भाग आहे, मी मघाशी म्हणालो त्या पद्धतीने. पणजीच्या मुख्य नगर चौकात एक विचित्र दुहेरी पुतळा दिसतो. उताण्या निजलेल्या एका गोवेकरीण स्त्रीला एक पुरुष संमोहित करत आहे असं ते शिल्प आहे. आजपर्यंत 10-5 वेळा तरी हा पुतळा मी बघितला असेल, पण हा पुतळा नक्की कुणाचा आहे आणि का बसवला आहे याची चौकशी मी कधीही केलेली नव्हती. पुढे योगायोगानेच समजलं की तो पुतळा abbe faria नामक एका माणसाचा आहे. नाव काय बघा, abbe faria. अधिक माहिती मिळवू लागलो तेव्हा या माणसाचं कर्तृत्व ध्यानात येऊ लागलं. लेखक, तत्ववेत्ता, धर्मगुरू, बहुभाषा कोविद म्हणजे अनेक भाषांची जाण असलेला, तज्ज्ञ असलेला, क्रांतिकारक आणि संमोहनशास्त्राचा जनक. संमोहनशास्त्र म्हणजे हिप्नॉटिझम, त्याचा जनक अशी या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची ओळख होती. त्याची थोडक्यात माहिती मी मिळवली आणि ती माहिती मी तुमच्या पुढे मांडत आहे.
16व्या शतकात उत्तर गोव्यातील बारदेश प्रांतात समुद्रकाठच्या कांदोली या गावी, या कांदोलीचं आणखीन एक नाव म्हणजे कॅन्डोलिम, तर या कांदोली गावी अनंत शेणॉय नामक एक गौड सारस्वत ब्राह्मण राहत होता. गावचा पाटील असलेल्या या अनंत शेणव्याला कालांतरानं कॅथलिक ख्रिश्चन धर्माची दीक्षा देण्यात आली. आपल्याला माहितीच आहे गोव्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात इन्क्विजिशन चालत होतं, अतिशय भयंकर अत्याचार चालले होते. त्या काळात ह्यालाही बाटवण्यात आलं. 18व्या शतकातील त्याचाच वंशज कॅटेन्नो डी faria याच्या पोटी abbe faria याचा जन्म झाला. जन्मतारीख होती 31 मे 1756. मूळ नाव जोस कस्टोडिओ डी faria. Abbe हे त्याचं नाव नव्हे, abbe faria याचा अर्थ फादर faria असा होतो. 15व्या वर्षीच abbe faria हा आपल्या बापाबरोबर रोमला गेला आणि तिथे त्याने थिओलॉजी म्हणजे धर्मशास्त्र, कुठलं ख्रिश्चन धर्मशास्त्र, थिओलॉजी या विषयावर डॉक्टरेट मिळवली. आपला एक प्रबंध त्यांनी Portugal ची राणी मेरी हिला अर्पण केला आणि होली स्पिरिट या विषयावरील दुसरा प्रबंध पोप पायस सहावा याला अर्पण केला. हा प्रबंध वाचून पोप एवढा प्रभावित झाला की abbe फारियाला प्रवचन देण्यासाठी त्याने सिस्टीन चॅपेल या प्रसिद्ध चॅपेलमध्ये या त्याच्या निवासस्थानी पाचारण केलं. हा abbe फारियाचाच नव्हे, गोव्याचा आणि भारताचा सन्मानच म्हणायला पाहिजे. abbe फारियाची ही कीर्ती जेव्हा Portugal च्या राणी मेरीच्या कानावर गेली तेव्हा तिने सुद्धा या abbe फारियाला प्रवचन देण्यासाठी खास निमंत्रण पाठवलं. लिस्बनमध्ये, लिस्बन म्हणजे Portugal ची राजधानी, लिस्बनमध्ये तिच्या राजवाड्यातील चॅपेलमध्ये प्रवचन देण्यासाठी व्यासपीठावर abbe faria उभा राहिला. तेव्हा समोरचा प्रतिष्ठित श्रोतृवर्ग आणि दस्तूर खुद्द सम्राज्ञीला पाहून त्याची जीभच टाळ्याला चिकटून बसली. त्याच्या तोंडून शब्दच फुटेना. त्याची ही अवस्था बघून समोरच बसलेला त्याचा बाप कोकणी भाषेत ओरडला, पुता ही सोगळी भाजी रे, कातर रे कातर ही भाजी. आपल्या खास मायभाषेतील हे शब्द ऐकताच abbe faria एकदम भानावर आला. घाबरू नकोस, समोरचे श्रोते म्हणजे साक्षात टाकळ्याची भाजी आहे असं समज आणि चिरायला सुरुवात कर, असं आपल्या दस्तूरखुद्द बापानच फरमान काढलेलं आहे हे फारियाच्या लक्षात आलं. मग abbe फारियाने लगेच सुरुवात केली आणि अस्खलित पोर्तुगीज भाषेत प्रवचन सुरू केलं. हे प्रवचन त्यांनी दिलं आणि उपस्थित असलेल्या सगळ्या श्रोतृवर्गाला त्यांनी भारावून टाकलं.
वाहवा वाहवाचा नुसता पाऊस पडला. या प्रसंगामुळे चिंतनशील फारियाच्या विचारांना चालना मिळाली. आपल्या वडिलांनी उच्चारलेल्या आपल्या मातृभाषेतील एका क्षुल्लक वाक्यामुळे अशी नेमकी काय जादू झाली असेल बरं, की ज्यामुळे आपली मनस्थिती पूर्णपणे बदलून गेली. आपण आधी भयकंपित झालो होतो, घाबरून गेलो होतो, थिजून गेलो होतो आणि त्यातून आपण एकदम पॉझिटिव्ह ॲटिट्यूडमध्ये आलो, आपण भयमुक्त झालो. हे कसं काय झालं? या प्रश्नाचं उत्तर शोधण्याच्या प्रयत्नातच फारियाला संमोहनाचं तंत्र लक्षात येत गेलं, हिप्नॉटिझमचं. केवळ आकर्षण किंवा एकाग्रता नव्हे तर आज्ञा, स्वयंसूचना, प्रेरणा हे घटक संमोहित करण्यासाठी किंवा संमोहित होण्यासाठी महत्वाचे असतात अशी त्याची खात्रीच पटली. पुढल्या काळात भारतीय योगसाधनेचा उपयोग करून पॅरिसमध्ये त्यांनी संमोहनाचा शिस्तबद्ध सिद्धांत तयार केला. या सिद्धांताला त्या काळात जगभरात मान्यता सुद्धा मिळाली आणि फ्रान्झ अँटोन मेस्मर, ज्याचा जन्म 1734चा आणि मृत्यू 1815चा, त्या फ्रान्झ अँटोन मेस्मर याची मेस्मरिझम थिअरी कालबाह्य समजली जाऊ लागली. On the cause of lucid sleep in the study of the nature of man हे या विषयावरील फ्रेंच भाषेतलं ॲबे फारियाचं गाजलेलं पुस्तक, on the cause of lucid sleep in the study of the nature of man, या पुस्तकाची नंतर सर्व युरोपियन भाषांमध्ये भाषांतर झाली. अर्थात ही ॲबे फारियाच्या उत्तर आयुष्यातली घटना आहे. रोम म्हणजे इटलीतलं शहर आणि लिस्बन म्हणजे Portugal मधलं शहर, या दोन्ही शहरांमध्ये गाजवून भव्य दिव्य कामगिरी करून faria बापलेक गोव्यात परतले आणि चर्चचे पाद्री म्हणून पुन्हा एकदा काम करू लागले. पोर्तुगीजांचे त्या काळातले ते अत्याचार गोव्यातले आणि वंशभेद यांचा पदोपदी त्यांना अनुभव येत होता. अखेर 1787 साली, म्हणजे आपल्याकडचं प्लासीची लढाई आणि पानिपतचं तिसरं युद्ध हे सगळं होऊन गेल्यानंतर कैक वर्षांनंतर त्यांनी पोर्तुगीज सत्ता उलथवून टाकण्याचं कारस्थान रचलं. हे कारस्थान गोव्याच्या इतिहासात पिंटोचे बंड, पिंटो रिव्होल्ट या नावानं प्रसिद्ध आहे. फ्रेंचांची आणि टिपू सुलतानाची सुद्धा मदत घेऊन गोव्यातील पोर्तुगीज सत्ता उखडून टाकायची योजना आखण्यात आलेली होती. संबंधितांनीही त्याला मान्यता दिली. संबंधितांनी म्हणजे टिपू सुलतान आणि फ्रेंच यांनी. आणि बंडाचा दिवस सुद्धा मुकरर करण्यात आला, निश्चित करण्यात आला. पण साष्टीचं दुसरं नाव आहे सॅल्सेट, तर या साष्टी गावच्या एका कॅथलिक बेकरीवाल्यांनी फितुरी केली. आपल्याला फंद फितुरी नवी नाही, फितुरी केली आणि सगळा कट उजेडात आला. त्याबरोबर 47 लोकांची ताबडतोब धरपकड करण्यात आली. अर्थातच छळही करण्यात आला असेल. त्यापैकी 15 जणांना पणजीतील आजच्या GPO चौकात फासावर लटकवण्यात आलं जाहीरपणे. उरलेल्यांना लहान मोठ्या शिक्षा झाल्या. हे बंड फसल्यानंतर abbe faria निसटून पॅरिसमध्ये गेला. फ्रान्समध्ये 1789 ते 1799 या काळात, म्हणजे जेव्हा आपल्याकडे उत्तर पेशवाई होती त्या काळात झालेली फ्रेंच राज्यक्रांती ही सुप्रसिद्ध आहे. 89 ते 99, 1789 ते 1799 या क्रांतिकार्यात सुद्धा ॲबे फारियाचा मोठा सहभाग होता. पॅरिसमधील एका क्रांती दलाचा तो प्रमुख होता फ्रेंच राज्यक्रांतीच्या काळात. राजा आणि राणीला मारून फ्रान्समध्ये जे पहिलं बदनाम लोकसत्ताक स्थापन झालं होतं ते 1795 साली उलथवून लावणाऱ्या 10 फ्रेंच पुढाऱ्यांमध्ये ॲबे फारियाचा समावेश होतो. एका मराठी, गोवन मराठी माणसाचा समावेश होतो. पुढे 1797 मध्ये याच धामधुमीच्या काळात कुठल्याशा कारणावरून त्याला मार्सेलिस इथे अटक झाली. होय मित्रांनो, तेच मार्सेलिस जिथे सावरकरांनी जहाजातून उडी मारलेली होती, तिथे त्याला अटक झाली आणि कुप्रसिद्ध शतोदिफ, म्हणजे शतोदिफ वेगळंच आहे ते स्पेलिंग, त्या तुरुंगातील एकांत कोठडीत काही वर्ष त्याला बंद करण्यात आलं. तुरुंगातून सुटका झाल्यावर abbe faria पुन्हा एकदा पॅरिसला आला. तिथे लेखन संशोधनात तो मग्न राहिला. 1811 साली, म्हणजे आपल्याकडे जेव्हा दुसरे बाजीराव यांची सत्ता होती, दुसरे बाजीराव राघोबादादांचे पुत्र, त्यांची सत्ता असतानाच्या काळी फ्रान्सच्या विश्वविद्यालयात हा मनुष्य तत्वज्ञानाचा प्राध्यापक म्हणून नेमला गेला. निमेस आणि मार्सेलिस या शहरांमधले हजारो मनोरुग्ण या ॲबे फारियाने मानसोपचार करून बरे केले. त्यामुळे कालांतराने मार्सेलिस येथील मेडिकल सोसायटीचा सदस्य म्हणून सुद्धा तो निवडला गेला. 30 सप्टेंबर 1819 या दिवशी हृदयविकाराच्या झटक्याने पॅरिसमध्ये त्याचा आकस्मिक अंत झाला. 1819 म्हणजे पेशवाई बुडाल्यानंतर काही महिन्यांनंतर. आजही पॅरिसच्या राष्ट्रीय ग्रंथसंग्रहालयात ॲबे फारियाचं अधिकृत तैलचित्र जतन करून ठेवलेलं आहे. लिस्बन आणि मडगाव, मडगाव हे गोव्यातलं गाव आहे, लिस्बन आणि मडगाव या शहरांमधील रस्त्यांना त्याचं नाव देण्यात आलेलं आहे, ॲबे फारियाचं.
त्याची 250वी जयंती, 250वी जयंती Portugal मध्ये मोठ्या इतमामानं साजरी करण्यात आलेली होती. डॉक्टर अँटोनियो इगॅस मॉनिज, ज्यांचा जन्म 1874 ते 1955, या नोबेल प्राप्त शास्त्रज्ञांनी 1950 साली त्याच्यावर एक प्रबंध सादर केला आणि हा प्रबंध जगभर गाजला. त्याचं कांदोली गावातील पिंटो हाऊस हे घर आजही शाबूत असून goa सरकारने त्याचं अनाथाश्रमात रूपांतर केलेलं आहे. फ्रेंच कादंबरीकार अलेक्झांडर ड्युमा यांनी the count of Monte Cristo या त्याच्या सुप्रसिद्ध कादंबरीत abbe faria याच नावाचं एक महत्वाचं पात्र त्याच्यावरून रेखाटलेलं आहे. अशा या जगप्रसिद्ध कोकणी marathi माणसाची आपल्या Maharashtra ला गंधवार्ताही नसावी, हीच आमची लज्जास्पद सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शोकांतिका नाही का? या लेखाने तरी त्याचं अल्पसं परिमार्जन व्हावं ही अपेक्षा. लेखक आहेत हर्षद सरपोतदार. मित्रांनो, मला हा लेख अनेक गोष्टींसाठी महत्वाचा वाटतो, पण त्यातही सगळ्यात मला महत्वाचं वाटतं ते म्हणजे संमोहनशास्त्र आणि मोठ्या परिप्रेक्ष्यात बघायचं झालं तर मानसोपचार म्हणजेच psychology, मानसशास्त्र आणि संमोहनशास्त्र, psychology आणि हिप्नॉटिझम या दृष्टीने abbe fariaचं कार्य किती मोठं आहे आणि किती फ्युचरिस्टिक होतं त्याच्या काळाच्या मानाने. तो ज्या काळात जन्मला त्या काळात त्यांनी या सगळ्याची मांडणी केली. आणि हा मनुष्य युरोपियन नाही आहे, हा मनुष्य आपला कोकणी marathi आहे. आडनाव शेणवी किंवा शेणॉय खरं म्हणजे मूळचं, आणि नंतर ते आफ्टर कन्व्हर्जन बाटलं गेल्यानंतर त्याचा faria बनलेला आहे. याचा अर्थच या युरोपियनांच्या पेक्षा आपण कुठेही कमी नव्हतो. संधी मिळाली तेव्हा तेव्हा आपण आपलं पाणी दाखवून दिलेलं आहे, आपलं ग्रे मॅटर आपण दाखवून दिलेलं आहे वेळोवेळी. आणि यावरूनच हे सिद्ध होतं, या abbe fariaच्या उदाहरणावरून सिद्ध होतं की भारतीय लोकांच्या मध्ये ती क्षमता आहे जबरदस्त की आपण जगाला ज्ञान देण्याचं कार्य कोण एकेकाळी केलेलं आहे. जेव्हा आपण म्हणतो की जगात मोठमोठे शास्त्रज्ञ आजच्या काळात जरी आधुनिक काळामध्ये जरी असले आणि या युरोपियन लोकांचीच नावं या शास्त्रज्ञांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात दिसतात, हे जरी खरं असलं तरी एकेकाळी आपल्याकडे थोर ऋषीमुनी होऊन गेलेले होते. आणि हे ऋषीमुनी म्हणजे काही वेगळे नव्हते, तेही सुद्धा त्या काळातले सायंटिस्ट होते, तेही रिसर्चर होते, तेही तत्वज्ञ होते आणि त्यांनी त्या काळात जगाला खूप मोठ्या प्रमाणात ज्ञान देण्याचंच कार्य केलं. हे या अशा abbe fariaसारख्या उदाहरणावरून आपल्याला हे सिद्ध करता येऊ शकतं.
मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला ही इंटरेस्टिंग वाटली असणारी माहिती मला खात्री आहे. जर ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर कृपया लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील, तुमची काही मतं असतील तर जरूर कमेंट सेक्शनचा वापर करा. आणि याच पद्धतीने आणखीन काही छान छान भन्नाट माहिती जर तुमच्यापाशी असेल आणि त्याचा व्हिडिओ बनवावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर जरूर आपल्याकडे तुम्ही ही माहिती पाठवा. आपण त्याचा नक्की विचार करू आणि तुम्ही पाठवलेली माहिती त्यावरती आपण आपल्याकडून आणखीन काही माहिती त्यावरती संशोधन करू, माहिती काढू आणि त्यावरून एक भन्नाट असा व्हिडिओ आपण तयार करू. हरकत नाही, म्हणजे तुम्ही आणि मी असे सगळे मिळून ह्याचा व्हिडिओ बनवू, छान छान व्हिडिओ बनवूयात. आणखीन आणखीन जे लोकांना सहसा माहिती नाही आहेत विषय, असे विषय घेऊन आपण त्याचे व्हिडिओ करू. जे सगळ्यांनाच माहिती आहे तेच पुन्हा पुन्हा कशाला करायचं, ओके नाही? तर चलो मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो, तुमची रजा घेतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत सेंटर स्पॉटवरचे सगळे व्हिडिओ बघत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा. धन्यवाद. वंदे मातरम. जय हिंद.